नमस्कार. आजच्या विवेकी युवा मंचाच्या संविधान परिषदेमध्ये खर तर देशाला संविधानिक मूल्यांपासून एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्याचा जो काही प्रकार आहे, आताच्या घडीला देशामध्ये चाललेली कायदा सुव्यवस्था पाहता या कायदा व्यवस्थेला समाजकारणाकडे राजकारणाच्या माध्यमातून जोडू पाहणाऱ्या राजकीय अराजकतेला जर कुठेतरी व्यसन घालायची असेल तर मला वाटतं हे संविधान, संविधानातली मूलभूत कर्तव्य, त्यांची मार्गदर्शक तत्व, त्याच्यामधली धर्मनिरपेक्षता, समाजवाद, संविधान म्हणजे काय या गोष्टींचा अभ्यास आपल्याला होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच purandar तालुका विवेकी युवा मंचाच्या वतीनं आणि संविधान परिषदेच्या वतीनं आज घेण्यात आलेली ही परिषद अतिशय उपयुक्त आहे. जशी purandar मधली जनता आचार्य अत्रेंपासून तुम्ही अगदी बाबासाहेब पुरंदरेंपर्यंत विचार घेतला तर ही काहीतरी विचारमंथन करणारी आहे. म्हणजे छत्रपतींच्या जन्मापासून तर छत्रपतींच्या प्रथम लढाईपर्यंतची सर्व आढावा जर आपण पाहिला तर याला प्रत्येक वेळेस बंड करणारी, लढाई करणारी आणि स्वतःच्या विचाराने भविष्याची भविष्याची नांदी खेचून आणणारी अशी ही भूमी आहे. आणि या भूमीमध्ये संविधानाच्या विचारांचा वसा वारसा जपण्याचं काम विवेकी युवा मंचाच्या माध्यमातून आजच्या संविधान परिषदेतून झालेलं आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. तरुणांना दिशा देणारं, जनसामान्य माणसाला हक्काची जाणीव करून देणारी ही आजची परिषद आहे. म्हणून ही परिषद आयोजित करणाऱ्या सर्व तरुणांचं, युवकांचं मी मनपूर्वक असा आभार मानेल. आणि येणाऱ्या काळामध्ये संविधानाची जनजागृती गावागावामध्ये कशी जाईल, जसं मेधाताई पाटकरांनी सांगितलं की संविधान हा जगण्याचा गाभा आहे, हा हे संविधान समजून घ्यावं, त्याच वेळेस आपल्याला या समाजामध्ये चालता बोलता आंदोलन करताना, गांधीवादी पद्धतीनं आपले आंदोलन करताना किंवा जनतेच्या मागण्यांसाठी लढताना आपल्याला हे संविधान उपयुक्त पडणार आहे. म्हणूनच आपण देखील संविधान अंगीकृत करूया. जसं बाबासाहेबांनी आपल्याला हे संविधान स्वतःप्रत अंगीकृत करण्यासाठी एका वळीची प्रस्ताविका आपल्यासाठी दिली, त्याच एका ओळीला आपण स्वतःप्रती अंगी अंगीकृत करूया, अधिनियमित करूया आणि स्वतःला हे संविधान अर्पण करून संविधान जगण्याचा प्रयत्न करूया.
मी ऋषिकेश जगताप. आज आपण या ठिकाणी आचार्य अत्रे सभागृह सासवड या ठिकाणी आज संविधान परिषद पार पडली. याच्यामध्ये मेधाताई पाटकर, सुभाष वारे सर तसेच राहीताई या सर्वांनी छान प्रकारे संविधानाची मीमांसा केली आणि अशा प्रकारची युवा परिषद सासवडच्या ठिकाणी purandar तालुक्यातल्या युवकांनी आयोजित केली. त्यामध्ये विवेकी युवा मंच असेल, मासूम संस्था असेल, स्वराज्य संस्था असेल, ऋणबंध संस्था असेल, अशा विविध संस्थांनी मिळून ही परिषद आयोजित केली आणि याच्यामध्ये युवकांचा फार मोठा सहभाग होता. तर या संविधान परिषदेची गरज जी आहे ती आज आपण पाहतोय की भारतामध्ये राजकीय दृष्ट्या किंवा सामाजिक दृष्ट्या जे काही आपल्याला आंदोलन पाहायला मिळतात, जे काही आपल्याला गोष्टी अराजकता पाहायला मिळते, त्यासाठी संविधानाचं जे काही ज्ञान आहे ते युवकांना योग्यरित्या असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ही संविधान परिषद खूप चांगला इम्पॅक्ट करून गेलेली आहे आणि खूप लोकांनी इथं गर्दी केली होती. युवकांचा सहभाग फार मोठा होता, ते फार छान होतं आणि ही छान आणि फार चांगल्या दिशेला जाणारी एक युवा परिषद या ठिकाणी पार पडली, जे संविधानाच्या दृष्टीने आणि बा- देशाच्या आणि युवकांच्या दृष्टीने सुद्धा चांगले आहे. त्यासाठी अ, धन्यवाद.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज आम्ही विवेकी युवा आणि संविधान परिवार मिळून संविधान परिषद घेत आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आंबेडकरांनी संविधान लिहिलं खरं, पण ते संविधान वाचायचं कष्ट आपण घेत नाही आहोत किंवा ते वाचलं जरी तरी आपल्या रोजच्या जीवनात त्याच्या मूल्यांचा वापर करून एक संविधान आपल्या जीवनात उतरवायचं काम आपण करत नाही आहोत. किंवा सर्वच जण म्हणजे फक्त वाचतायत वाचणारे किंवा सर्वांनाच ते मूल्य माहित आहेत किंवा सर्वच ती मूल्य अंगीकृत करायचा प्रयत्न करतायत असं नाही. म्हणूनच आम्ही ही परिषद आयोजित केली आहे. सर्वांना संविधान कळावं, अगदी सहज सोप्या भाषेत त्यांच्यापर्यंत संविधान पोहोचावं आणि त्यांनी त्या मूल्यांचा त्यांच्या रोजच्या जीवनात वापर करण्याचा थोडाफार तरी प्रयत्न करावा, ही आमची एक छोटीशी चळवळ. आणि आम्ही विवेकी युवा अशा संविधानाविषयी म्हणा किंवा अजून सामाजिक गोष्टींविषयी अनेक कार्यक्रम या पुढच्या काळातही घेणार आहोत. त्या कार्यक्रमांमध्ये देखील अनेक सामाजिक प्रश्न आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. ते सामाजिक प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू. त्यात तुम्ही नक्की सहभागी व्हा आणि आम्हाला आमच्याशी जोडले जा.